पत्रकारिता क्षेत्र आणि त्याचबरोबर चित्रपट क्षेत्र बघितलं, पण सगळं सामाजिक क्षेत्र जे आहे तिथे कुठली तरी एक संघटना अशी ठामपणे उभी राहावी लागते एखादं काम करण्यासाठी, एखाद्या ध्येयाने पछाडून. आणि तशाच मराठी एकीकरण समितीचे, ही समिती महाराष्ट्रभर कार्यरत आहे आणि त्या समितीचे कार्याध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रदीप सामंत सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मराठी एकीकरण समितीचे बातमीपत्र आहे त्याचे ते संपादक आहेत. अनेक सामाजिक संस्थांचे समर्पित सेवा संस्था असो, JV Samant charitable trust असो, कोकण चेंबर ऑफ कॉमर्स असो, समृद्ध महाराष्ट्र संघटना असो, अनेक ग्रंथालय, अनेक शैक्षणिक संस्था याचे ते विशेष सल्लागार आहेत, विश्वस्त आहेत आणि संचालकही आहेत. पेशाने ॲडव्होकेट शब्द उद्गारल्यावरच तुम्हाला कळालं असेल पेशाने ते वकील आहेत. आणि आज मराठी एकीकरण समिती म्हणजे मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी माध्यमातील शाळा आणि मराठी माणसाचा रोजगार ह्यासाठी ही समिती संपूर्ण राज्यभरामध्ये कार्यरत आहे. ह्या संघटनेच्या रूपाने मराठी माणसाची एक खूप मोठी फळी सर आपण तयार केलेली आहे, उभारलेली आहे आणि आज एवढ्या मोठ्या संघटनेचे आपण पदाधिकारी म्हणून कार्यरत आहात आणि त्याचबरोबर व्यवसायाने एक निष्णात वकील म्हणून सुद्धा कार्यरत आहात. आपला व्यवसाय आणि आपली जबाबदारी सांभाळत असताना महाराष्ट्रात सामाजिक किंवा अन्य क्षेत्रामध्ये मराठी भाषेची कधीकधी गळचेपी होते किंवा किंबहुना ऱ्हास होत असतो आणि हे थांबवण्यासाठी आपण बरीच पावलं उचलता, आम्ही ते फक्त बघतोय, ऐकतोय. ही पावलं कशा पद्धतीने आपल्याला आजपर्यंत उचलावी लागली आहेत आणि यापुढेही मराठी भाषा संवर्धनासाठी आपल्या समितीचं काय कार्य असेल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वजण जागे आहेत. सर्वप्रथम तुमच्या ह्या कार्यक्रमाचे साहित्य जल्लोष याचे मी आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे कार्यक्रम असं म्हणणं हे चुकीचं आहे. कार्यक्रम काही तासांचा किंवा दिवसाचा, एखादा सप्ताह 7 दिवसाचा किंवा दसऱ्यामध्ये 10 दिवसाचा कार्यक्रम असतो. तुम्ही सातत्याने 30 वर्ष हा कार्यक्रम राबवताय म्हणजे ही चळवळ आहे आणि अशा चळवळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात होत राहिल्या तर खरोखर मराठीला चांगले दिवस येतील. नवे मराठीचं भविष्य खूप छान आहे असं मला वाटतं. मी नेहमी सकारात्मक बोलतो, नकारात्मक विषय मी काढणार नाही, कारण आपण विषय घेतलेला आहे तो अभिजात मराठीचा उद्घोष, आणि उद्घोषमध्ये असं मस्तपैकी ऊर्जा असली पाहिजे, स्फूर्ती असली पाहिजे, नकारात्मक बाबी आपण टाळल्या पाहिजेत. खरं म्हणजे हा उद्घोष त्या ऑक्टोबर महिन्यातच झाला पाहिजे होता जेव्हा अभिजात दर्जा मिळाला.
का झाला नाही? ठीक आहे, तेव्हा मग निवडणुका होता, काही लोकांना वाटलं असेल की निवडणुकीच्या पूर्वी एखादं गाजर दाखवतात की काय, असं काहीतरी वाटलं असेल सामान्य मराठी माणसाला. त्याच्यामुळे तेवढी ऊर्जा, तेवढा उत्साह असं त्यावेळेला वाटला नाही. पण खरोखर आजचा हा कार्यक्रम आहे हा पुरेसा उत्साहवर्धक आहे. आणि अभिजात भाषा दर्जा मिळाला हे फक्त एक तांत्रिक बाब आहे, कागदोपत्री. ह्याच्यापेक्षा जास्त पुढे म्हणायचं तर मराठी ही अभिजात होती, मराठी ही अभिजात आहे आणि मराठी ही अभिजात राहील. अभिजात म्हणजे काय हा प्रश्न मला अनेक लोक विचारतात. त्याचं जेवढं स्पष्टीकरण झालं पाहिजे ते झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे तरुण पिढीला अजूनही अभिजात म्हणजे काय हे कळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कदाचित हा गोंधळ आहे की मराठीला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं, काहीतरी एक राजकीय गाजर आहे असं वाटतं लोकांना. तो अभिजात म्हणजे खरोखर अतिशय प्राचीन भाषा, म्हणजे तुलना करावी माणसाने, ज्या भाषेचं आज आपल्यावरती अतिक्रमण होत आहे किंवा बॉलिवूडमुळे किंवा राजकारणामुळे किंवा उत्तर भारतीय सत्ताधाऱ्यांमुळे आपल्यावरती प्रचंड अतिक्रमण आहे, त्या भाषेला मान्यता सर्वसामान्य मराठी माणूस मान्यता देतो आहे. त्याकरता त्याचा न्यूनगंड असेल, भ्रम असेल. तुलना केली तर आपली भाषा ही 2000 ते 2500 वर्ष जुनी आहे, प्राचीन आहे असं आपण म्हणूया. आणि तुलनात्मक ज्या भाषेला आपण इथे महानगरामध्ये महत्त्व देतोय ती भाषा 125 ते 140 वर्ष ही जुनी नाही. माझी बरीचशी वाक्य असतात ती थोडीशी धक्कादायक असतात, पण हेच एक तंत्र आहे मराठी एकीकरण समितीचं की जेव्हा तुम्ही एखादा विषय मांडता, जोपर्यंत तुम्ही लोकांना त्यांच्या मानसिक स्थितीला धक्का देत नाही तोपर्यंत लोक तुमचं ऐकून घेत नाही. अशी अनेक धक्कादायक माझी विधानं आहेत जी मग चर्चेमध्ये येतात आणि मग लोकांना ते पटतात. पण आपल्याला माहिती असते आपल्या मेंदूमध्ये, पण त्या माहितीचं अधोरेखीकरण झालेलं नसतं. म्हणजे माझ्या फडताळामध्ये पुस्तक आहे पण मी ते वाचलंच नाही आहे, अशी परिस्थिती आपल्या मेंदूची आहे सध्या. त्याच्यामुळे अनेक वर्ष लागली हे लोकांना समजवायला की भारतीय संघराज्याला राष्ट्रभाषा नाही. आजही काही तुमच्यामधल्या लोकांना हा धक्का असेल, नाही नाही आमच्या वडिलांनी सांगितलं की हिंदी राष्ट्रभाषा आहे, पुस्तकामध्ये शिकवतात हिंदी राष्ट्रभाषा आहे. पण अनेक ठिकाणी चर्चा करून, अगदी दिल्ली दरबारी पत्रलेखन करून, माहिती अधिकारामध्ये कोर्टाचे निर्णय सर्व वाचले की कळतं की आपल्या भारतीय संघराज्याला राष्ट्रभाषा नाही. म्हणजे हे असे प्रकारचे अनेक चुकीचे भ्रम सत्ताधाऱ्यांनी किंवा उत्तर भारतीय जे राजकारणी आहेत त्यांनी आपल्यामध्ये पसरवले आणि ह्याच्यामुळे विशेषतः मराठीचं खच्चीकरण झालं. त्याच्याकरता मग ही अशी धक्का देणारी वाक्य कधी कधी सांगावी लागतात आणि मग विचारल्यावरती स्पष्टीकरण द्यावं लागतं. तशी माझी काही आमच्या चळवळीतली वाक्य आहेत. मी असं म्हणतो की श्रीकृष्णाला मराठी भाषा चांगल्यापैकी अवगत होती. लोकांना आश्चर्य वाटतं. मला विचारलं तर मी सांगेन कशी अवगत होती ते. माझं असं म्हणणं आहे की भारताची स्वातंत्र्यपूर्व काळातली शेवटची राज्यकारभाराची भाषा ही मराठी होती.
मी याचं स्पष्टीकरण देऊ शकतो. मी असं म्हणतो, आजच्या तारखेला जेवढ्या भारतीय अभिजात भाषा आहेत त्यामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी, लोकसंख्येच्या हिशोबाने सर्वाधिक बोलली जाणारी कुठली भाषा असेल संपूर्ण भारतात तर ती मराठी भाषा आहे. हे आपल्याला माहिती आहे, फक्त आपण आपले स्वतःचे तर्क लावून स्वतःला समजावून घेतलं पाहिजे. अशी ही सर्वाधिक बोलली जाणारी अभिजात भाषा, या भाषेविषयी न्यूनगंड काय आहे आपल्यामध्ये हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. तर याच्याकरता सर्वात मोठी बाब आहे ती आपली गुलामगिरीची मानसिक अवस्था. इंग्रज आल्यानंतर किंवा त्याच्यापूर्वी मोगलांचं राज्य असल्यामुळे आपल्यावरती एवढं अतिक्रमण भाषिक झालेलं आहे. पूर्वीचं फारसी, तुर्की आणि नंतर ब्रिटिशांचं इंग्रजी, की आपल्याला आपल्या भाषेचा न्यूनगंड वाटू लागला. सत्ताधाऱ्यांची भाषा ही श्रेष्ठ भाषा असा आपला समज होऊ लागला. तसं आताही आपला हा समज आहे की हिंदी ही सर्व भारताची भाषा आहे, त्याच्यामुळे मराठी भाषेबद्दल आपल्याला न्यूनगंड होतो आणि ह्याला कारण आपणच आहोत. आपल्याला कुठेतरी असं वाटतं की इंग्रजी ही ग्लोबल लँग्वेज, ग्लोबल भाषा म्हणत नाही आपण, जागतिक भाषा म्हणत नाही, ग्लोबल लँग्वेज. म्हणून मग मगाशी आपल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते असं म्हणाले की आपली मुलं कुठल्या शाळेत जातात, कुठल्या माध्यमात शिकतात, तर मुलं नाही जात, त्यांना कळत नसतं अडीचव्या वर्षी तिसऱ्या वर्षी की आपण कुठल्या शाळेत जायचं. आपण पालक म्हणून आपली मुलं कुठल्या माध्यमाच्या शाळेमध्ये आपण त्यांना प्रवेश देतो ही आपली चूक आहे, आपण मान्य केली पाहिजे, ही मुलांची चूक नाही आहे. आणि आपण तिथे त्या पहिल्याच पायरीला आपली भाषा ही सेकंडरी, दुय्यम असा न्यूनगंड पसरवायला सुरुवात करतो. इंग्रजी श्रेष्ठ, आणि ते इंग्रजी पण आपण त्या मुलांना पूर्णपणे शिकवत नाही. शिकवायची जबाबदारी शाळेची, आपली नाही. शाळेमध्ये पण ते शिक्षक आहेत, त्यांचा संभ्रम असतो की सर्व भाषिक, महानगरामध्ये सर्व भाषिक विद्यार्थी असतात, मग कुठल्या भाषेत बोलायचं. शिक्षकांना हल्ली त्या खाजगी भाषा शाळेतल्या शिक्षकांना इंग्रजी व्यवस्थित येत नाही, मग ते मुलांना हिंदी भाषा शिकवायला लागतात. हा जो गोंधळ आहे ना, हा आपण घडवलेला गोंधळ आहे. आपण ह्याचा दोष तात्पुरता शिक्षण सम्राटांना देतो, पण ह्याचा दोष आपला आहे, कारण आपण त्या शाळा निवडलेल्या आहेत. आत्ता काही साहित्यिक आणि कवी या इथे उपस्थित आहेत, मंचावरती होते. त्यांचं अशी खंत होती की बाबा आमचं साहित्य वाचायला वाचक नाही, आमच्या कविता लोकांना समजत नाही. सर्व साहित्यिकांनी स्वतःला प्रश्न विचारायचा की तुमचंही काम आहे पुनरुत्पादन, म्हणजे पुढची पिढी घडवणं. तुमची मुलं कुठल्या शाळेत जातात, तुम्ही वाचक निर्माण केलेत का? प्रत्येकाने विचारायचं, मी टीका करत नाहीये, हा आत्ममंथनाचा प्रयोग आहे. साहित्यिकांनी, कवींनी, लेखकांनी, ग्रंथकारांनी, ब्लॉगर्स जे आहेत मराठी, त्यांनी विचार केला पाहिजे की आपण लिहितोय, वाचतोय, हे आपलं करिअर आहे, आपण वाचक निर्माण करतोय का?
हे जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मराठी भाषेला चांगले दिवस येणार नाही आहेत. आणि हे केलं पाहिजे आवर्जून. सरकारी शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणारे शिक्षक, त्यांची मुलं कुठल्या शाळेत जातात? त्या शिक्षकांना असं वाटत नाही का की आपण चांगलं शिक्षण देतोय मराठी भाषेत? शासकीय कर्मचारी, मग तो पालिकेचा असू देत, जिल्हा परिषदेचा असू देत, महानगरपालिकेचा असू देत, तहसीलदार कार्यालयातला असू देत, शासन दरबारी काम करणारा असू देत, त्यांना माहिती आहे की मी मराठी भाषेत शिकलो म्हणून मला ही नोकरी मिळाली. मी मराठी भाषेत शिकलो म्हणून मला ही नोकरी मिळाली. साहेबांनी विचारलं की मराठी भाषेमध्ये MA MPhil करून नोकऱ्या मिळतात का? माझं विचारणं आहे की हे जे शासन दरबारी जे काम करतायत ते कुठल्या भाषेत शिकलेले आहेत? मला दाखवा, एखादा कॉन्व्हेंटमधला विद्यार्थी शासकीय नोकरी त्याला मिळते का? सर्वात जास्त नोकऱ्या शासन देतं. आपण आपल्या पाल्याच्या तिसऱ्या वर्षी आपण ठरवून टाकतो की माझा पाल्य किंवा माझा विद्यार्थी हा शासकीय नोकरी करणार नाही, तो मराठी माध्यमात शिकणार नाही. आपण नकळतपणे आपल्या मुलाचे पंख, त्याचं भविष्य आपण छाटून टाकतो. ही कृतज्ञता नाही आहे का? प्रत्येक पालकाने स्वतःला हा विषय समजावून सांगायचा आहे. मी विचारणार नाही आहे, मी फक्त आज एक निमित्त आहे, मी आज फक्त एक निमित्त आहे. प्रत्येकाने विचारायचं की आपण आपल्या मुलाच्या भविष्याला कात्री लावलेली आहे. आपण ठरवून टाकलेलं आहे की माझ्या मुलाला मी मातृभाषेत शिक्षण देणार नाही, म्हणजे माझ्या मुलाची जी तर्कशास्त्राची जी व्यवस्था आहे ती मी खुरटून टाकणार आहे, मुलाचं तर्कज्ञान मी कमी करून टाकणार आहे. जोपर्यंत मातृभाषेमध्ये मुलाला शिकवत नाही त्याची तार्किक प्रगती होत नाही, हे सर्वांना माहिती आहे ना, मला सांगायची गरज नाही आहे. जेवढे चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत, बालमानसशास्त्रज्ञ आहेत, जेवढे शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत त्यांना विचारा. जागतिक सर्व देशांमध्ये हा नियम लागू आहे किंवा कायदा आहे किंवा असं समजावलं जातं की मातृभाषेतून शिक्षण हा मानवाच्या प्रगतीचा पहिला पाया आहे. मातृभाषेतून शिक्षण दिलं तरच त्याची तार्किक प्रगती होते. मग आपण ठरवून टाकतो की माझ्या मुलाला मातृभाषेत शिकवायचं नाही म्हणजे माझा मुलगा कधीही शास्त्रज्ञ होणार नाही, माझा मुलगा कधीही साहित्यिक होणार नाही, माझ्या मुलाने लेखक व्हायचंच नाही, माझ्या मुलाने कवीसारखं संवेदनशील व्हायचंच नाही, हे आपण ठरवतोय. मला कधीतरी असं एक वकील म्हणून वाटतं की आपल्या प्रत्येक पालकावरती कुठेतरी चाइल्ड क्रुएल्टी या कायद्याखाली गुन्हा नोंद झाला पाहिजे. धक्कादायक विधान आहे माझं, पण ते सत्य आहे, सत्य आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून साहेब हे व्यासपीठावरती मांडा तुम्ही की आपल्या प्रत्येक घरामध्ये चाइल्ड क्रुएल्टी आहे, प्रत्येकावरती आपल्या मुलाचं भविष्य करपवलं, त्याचं तर्कज्ञान संपवलं म्हणून आपल्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
मराठी म्हणून, मराठी शाळेत शिकलात म्हणून ज्याने ज्याने स्वतःचं करिअर घडवलं, ते पत्रकार असू देत, शिक्षक असू देत, शासकीय कार्यालयात काम करणारे अधिकार असू देत, ते जर स्वतःच्या मुलांना स्वतःच्या अनुभवातून मराठी शाळेमध्ये शिकवणार नसतील तर मग ही भाषा टिकणार कशी? ह्याचे लेखक, वाचक, कवी निर्माण होणार कसे? आणि कलाकृती एखादी सिनेमामध्ये हवी असेल, जेवढे कलाकार आहेत साहेब, पाटील साहेब, जेवढे कलाकार जे नावाजलेले आहेत, लेखक असू देत, कथाकार असू देत किंवा अभिनेते असू देत, ते मराठी माध्यमात शिकलेले आहेत आणि म्हणून ते नावाजलेले कलाकार आहेत. मग आपण असे कलाकार घडवायचे नाहीत का? अशी कलाकृती पुढे होताच कामा नये होत, असा आपला विचार आहे का? आपले सगळे मुलं, विद्यार्थी हे फक्त छापखाने म्हणजे CA झाले पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झाले पाहिजेत. शेक्सपियर कधीच होणार नाहीत. तुम्ही किती शिकवा, 18 वर्ष कमीत कमी तुम्ही मुलांना इंग्रजी भाषेमध्ये शिक्षण देतायत, एक तरी शेक्सपियर पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे का? माझा प्रश्न आहे तुम्हाला. म्हणजे काय होतंय, आपली मुलं धड ज्ञानेश्वरी त्यांना समजत नाही आणि धड ऑथेल्लो समजत नाही. ही अशी जी अवस्था आहे ना, ही आपण पालकांनी गुन्हेगार म्हणून निर्माण केलेली अवस्था आहे. धक्का होईल तुम्हाला, पण हे झालं पाहिजे. चुकीचा इतिहास शिकवणारे, झाशीची राणीने असं म्हटलं, लक्ष्मीबाई तांबे तिचं नाव, तिने असं म्हटलं की मेरी झाशी नहीं दूंगी, हा अपप्रचार आहे. ती असं का म्हणेल? 1857च्या उठावामध्ये हिंदी भाषा नावाची कुठलीच भाषा जर अस्तित्वात नव्हती, जर ती स्वतः तिची मातृभाषा मराठी आहे, त्यावेळेला राज्यकारभाराची भाषा जर फारसी होती आणि ती इंग्रजांविरुद्ध लढत होती, तर ती नसलेल्या भाषेमध्ये का व्यक्त झाली असेल? हा प्रश्न मी जेव्हा विचारतो तेव्हा लोकांना धक्का बसतो. पण आपल्याला शाळेमध्ये हे शिकवलं जातं की झाशीची राणी असं म्हणाली की मेरी झाशी नाही दूंगी, जी भाषाच अस्तित्वात नाही. माझं पुढलं धक्कादायक असं विधान आहे, सांगताना मला थोडंसं भीती वाटते की सध्या आपण ज्याला डोक्यावरती घेतलेलं आहे, ज्या भाषेचं अतिक्रमण आहे, मला असं लोक सांगतात, म्हणजे विचारतात, आपल्या महाराष्ट्रामधले लोक, महानगरातले लोक विचारतात, अगदी सार्वजनिक उपक्रमामधले लोक, मेट्रो, रेल्वे इथले लोक विचारतात की आपको हिंदी नहीं आती, आप भारतीय नहीं हो. माझं भारतीय नागरिकत्व माझी भाषा ठरवतं का? आणि ते पण हिंदी भाषा जर मला आली तरच मी इंडियन. ही जी व्यवस्था जी केली आहे ना, ही आपण मान्य केली म्हणून ही व्यवस्था निर्माण झालेली आहे. आपण ह्याला वेळीच विरोध केला पाहिजे.
मराठी पण हे सर्वात मोठं भारतीयत्व आहे. मराठी आहेत म्हणून हिंदुस्थानाची सुरक्षा झालेली आहे, मराठी आहे म्हणून हिंदू धर्म टिकलेला आहे आणि मराठी आहे म्हणून भारताची वेळोवेळी आपण संरक्षण केलेलं आहे. नेहमी हिमालयाच्या रक्षणाकरता सह्याद्रीच धावून गेलेला आहे. मग तो 2000 वर्षापूर्वीचा त्या सातवाहन कुळातल्या शालिवाहनाचा काळ असू देत, जेव्हा शकांचं आक्रमण झालं होतं, उत्तरेकडे सर्वकडे शक पसरले होते आणि जेव्हा त्यांनी दक्षिणेकडे येण्याची सुरुवात केली तेव्हा सर्वात पहिल्यांदा त्यांना विरोध केलेला आहे, त्यांचा पराभव केलेला आहे, तो आहे मराठी राजा पैठण म्हणजे प्रतिष्ठान राजधानी असलेला शालिवाहन. आणि त्या शालिवाहने शकांशी युद्ध करून त्यांना पार पानिपतला शेवटचं युद्ध झालेलं आहे आणि त्यांना वायव्येला ढकलून दिलेलं आहे. आणि म्हणून आपण हे मराठी जी कालगणना मानतो शके, हे शालिवाहन शके आपण का मानतो, तो दिवस आहे गुढीपाडव्याचा. हे मराठी माणसाने केलेलं काम आहे. हिंदुस्थानचं रक्षण शकांपासून केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना फक्त शिवाजी महाराजांचं उदाहरण माहिती आहे. शिवाजी महाराज हे स्फुल्लिंग आहे ज्याने मराठी ही ओळख निर्माण केली आणि मग पुढे त्यांना खूप कमी आयुष्य लाभलं, पण पुढे संभाजी महाराज आहेत, राजाराम महाराज आहेत, ताराबाई आहेत आणि शाहू काळामध्ये पेशवे आहेत. याने मग मराठी राज्य अगदी अटकेपार पसरवलं. त्या अटकेपासून कटकेपर्यंत आणि दिल्लीपासून तंजावूर म्हणजे तामिळनाडूपर्यंत राज्य होतं ते मराठी. आणि ह्या मराठीशाही होती म्हणून तुमचा धर्म टिकला, म्हणून तुमचं भारतीयत्व टिकलं, म्हणून तुमचं हिंदुस्थान हा टिकला. नाहीतर तुम्ही सगळे अब्दालीबरोबर लढला नसतात आणि पानिपतला जर लाख मोहरा तुमच्या गळल्या नसता तर तुम्ही सगळे अफगाणी असता. आजच्या तारखेला तुमचा सत्ताधारी अफगाणी असते आणि अफगाण राज्य म्हणून आपण आज मिरवलं असतं. आपल्या सगळ्यांचा सुनता झाला असता, धर्माचा विषय नाही आहे, पण आपण आज वेगळे असतो आणि आपलं मराठी कधीच संपून गेलं असतं. म्हणजे एखाद्या इस्रायलच्या साहेबांनी, म्हात्रे साहेबांनी खूप छान उदाहरण दिलं की आज ते मृतवत झालेली हिब्रू भाषा पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतात नवीन आणि पुनर्जीवित ती केली. आपली भाषा मृतवत नाही आहे, आपली भाषा आजही सर्वाधिक जास्त लोक बोलत आहेत. ती फक्त त्याचं अभिजातपण जे आहे ना, अभिजातपण, दर्जा नव्हे, दर्जा कागदोपत्री असतो, ते अभिजातपण आपण टिकवलं पाहिजे. आपल्या मुलांना जर आपण वेगळ्या माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवणार असू तर हे अभिजातपण त्यांना कसं कळणार? अभिजात म्हणजे काय? एवढी वर्ष जुनी भाषा, त्याचा जो मूळ गाभा आहे, त्याचं जे मूळ व्याकरण आहे, ते आजही तो गाभा, ते व्याकरण, त्यावेळचं साहित्य हे टिकलं पाहिजे. जर ते साहित्य वाचणारी मुलंच निर्माण झाली नाही तर ते टिकणार कसं? आजची मुलं माझ्याशी बोलताना बोलतात, की मी शेअर मार्केटला इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याच्यामुळे माझा फंड डबल झाला. मराठी आहे असं त्यांना वाटतं. मला वाटत नाही की हे मराठी बोलतायत ते, मला वाटत नाही हे मराठी बोलतायत. आपल्या अभिजात भाषेमध्ये असे शब्द होते का? 100 वर्षापूर्वी नव्हते. हे शब्द आहेत मराठी भाषेमध्ये. म्हणजे आपले शब्द हे गाळून टाकायचे आणि दुसऱ्या भाषेतले शब्द स्वीकारायचे, याने अभिजात पण टिकणार नाही, याने भाषा टिकणार नाही. अनेक विद्वान माझ्याशी वाद घालतात की भाषांची देवाणघेवाण ही झाली पाहिजे, त्याने भाषा समृद्ध होते. मान्य मला, पण कुठले शब्द जे नवीन तंत्रज्ञानामध्ये, नवीन युगामध्ये पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे नवीन जे शब्द निर्माण झालेले आहेत, जे आपल्या भाषेत पूर्वी नव्हते, जसं संगणकाचा काळ आहे तर अनेक नवीन शब्द तयार झाले. ह्याच्या अगोदरही अल्फा, बीटा, गॅमा नवीन शब्द तयार झाले, आपण आपल्या भाषेमध्ये स्वीकारले. पण आपल्या भाषेतले शब्द आपण गाळून जर नवीन शब्द आपण स्वीकारायला सुरुवात केली ना, तर आपली भाषा ही लयास जाणार, हे नक्की आहे. हे होऊ नये याच्याकरता आपली भाषा ही व्यावहारिक भाषा झाली पाहिजे. बाहेरच्या मंडईतली भाषा, मंडई शब्दच संपवून गेला, मार्केटमधली भाषा झाली पाहिजे, बाजारातली भाषा झाली पाहिजे. आपली भाषा ही देणाऱ्याची भाषा म्हणजे पगार देणाऱ्याची भाषा, अर्थार्जनाची भाषा झाली पाहिजे. आपली भाषा ही ज्ञानभाषा झाली पाहिजे. आणि आपली भाषा ज्ञानभाषा करण्याकरता तुम्ही सर्व साहित्यिक, शिक्षण मंडळ, राज्य शासन यांनी प्रयत्न केले पाहिजेत. पाश्चात्य शिक्षण घेण्याकरता फक्त इंग्रजी भाषा गरजेची नाही आहे, आपण आपल्या भाषेमध्ये ते शिक्षण घेऊ शकतो. मगाशी कोणीतरी उदाहरण दिलं की पुण्याच्या एका विद्यापीठाने तसे वर्ग सुरू केलेले आहेत, अभियांत्रिकी वर्ग सुरू केलेले आहेत, म्हणजे हे शक्य आहे. जगभरातलं सर्व ज्ञान आपल्या भाषेत जर मिळायला लागलं तर आपली मुलं आपण अभिमानाने मराठी शाळेमध्ये घालू. आणि मराठी शाळेची जी कमतरता आहे की मराठी शाळेमध्ये सध्या राज्य शासनाचं दुर्लक्ष आहे, त्या शाळा थोड्याशा आपण चांगल्या केल्या पाहिजेत, त्याच्या सुविधा दिल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये व्यवस्थित वाचनालय झाली पाहिजेत, चांगले शौचालय झाली पाहिजेत, चांगल्या कॉम्प्युटर लॅब्स, कॉम्प्युटरचे वर्ग सुरू केले पाहिजे. हे जर आपण केलं ना तर मराठी हे नुसतं टिकणारच नाही तर ते वाढेल असं मला वाटतं. ह्याच्याकरता मराठी एकीकरण समिती सातत्याने काम करत आहे आणि याकरता आज तुम्ही मला इथे बोलवलं. अनेक विद्वान समोर ऐकायला बसलेत, हे खूप मोठेपण आहे. अनेक विद्वान समोर दिसत आहेत मला या मंचावरती, साहित्यिक आहेत, सिनेमाकार आहेत, लेखिका आहेत, कवयित्री आहेत. यांच्यासोबत मराठी सेवा करण्याकरता आज या तुमच्या YMCA आणि वसई विरार महानगरपालिकेने मला एक खारीचा वाटा उचलण्याची संधी दिली. याच्याकरता खरोखर मी तुमचा ऋणी आहे, कृतज्ञ आहे, आभार व्यक्त करतो. ताईंकडे खूप प्रश्न आहेत, त्या सारखे मला ते प्रश्नांची ती प्रत अशी दाखवत आहेत आणि वेळ कमी आहे.
आपल्याला.
मला अंदाज दिला होता की 1:30 वाजता हे संपणार आहे, 1:45 झालेले आहेत, तुम्ही सगळे ऐकताय, याच्याबद्दल तुमचे विशेष आभार. धन्यवाद.